घुग्घुस शहरातील अनेक ठिकाणचे लाईट बंद होते, त्यामुळे अंधार पसरलेला होता. याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत होता. लोकनेते पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार व जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवराव भोंगळे यांच्या पुढाकारातून विविध ठिकाणी हायमास्ट लाईट व स्ट्रीट लाईट लावण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे यांनी वार्डवासियांसह सिद्धार्थ बुद्ध विहार, केमिकल नगर, मच्छी मार्केट, संत गोरोबा काका मंदिर, कुंभार मोहल्ला, विठ्ठल मंदिर देवस्थान, साईनगर वावरे यांच्या घराजवळील ओपन स्पेस, सारीपुत बुद्ध विहार, हनुमान मंदिर बहादे प्लॉट, ग्रामीण रुग्णालयाचा मागील रस्ता, बाबा भंगार ते बहादे प्लॉट रस्ता, हिंदू स्मशानभूमीचा आतील रस्ता या परिसराची पाहणी केली. तसेच हनुमान मंदिर बहादे प्लॉट येथे जागेची पूजा करण्यात आली. या ठिकाणी हायमास्ट हायमास्ट लाईट व स्ट्रीट लाईट लावण्यात येणार आहे. यावेळी भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे, शिवसेना शहराध्यक्ष महेश डोंगे, भाजपाचे सतीश बोंडे, तुलसीदास ढवस, प्रवीण ठाकरे, मनोज खोबरे, निशांत ठाकरे, उमेश वाणी, सुरेश वाणी, मारुती मांढरे, अमोल नागापुरे, विठ्ठल खिरटकर, रणजित गाडगे आदींची उपस्थिती होती.